पंढरपूर महानगरपालिकेचा मनमानी कारभार, नव्याने केलेला रस्ता पुन्हा खोदकामामुळे नागरिक त्रस्त. पंढरपूर शहरातील पाटोळे चौक ते जय भवानी चौक व जय भवानी चौक ते जुनी पेठ चौक हा रस्ता निकृष्ट दर्जामुळे अल्पावधीतच खराब झाल्याने नागरिकांच्या तक्रारीनंतर नगरपालिकेकडून नव्याने तयार करण्यात आला. मात्र दोन महिनेही न होताच या रस्त्यावर ड्रेनेजच्या नावाखाली जेसीबीने खोदकाम करण्यात आले असून पाच दिवस उलटूनही डागडुगीचे काम सुरू झालेले नाहीये. नागरिकांनी वारंवार नगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी माननीय केसकर, माननीय काळे साहेब आणि मुख्य अधिकारी यांना फोन करून तक्रार नोंदवली, मात्र सर्वाधिक वेळा फोन उचलले गेले नाहीयेत. एकादशीच्या दिवशी शहरात भाविकांची प्रचंड गर्दी असतानाही हटवादीपणे जेसीबीने खोदकाम केल्याने प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. चौकातील सार्वजनिक सीसीटीव्ही फुटेजमध्ये नागरिकांनी नागरिकांची होरपळ स्पष्ट दिसून आल्याचा दावा नागरिकांनी केला आहे. स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे की रस्ता तयार करण्याआधी ड्रेनेजचे काम पूर्ण करण्याची जबाबदारी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची होती. मात्र नियोजनाअभावी नव्याने केलेला रस्ता पुन्हा उखडला गेला. खोदल्याने ठिकाण ठिकठिकाणी खड्डे तसेच अर्धवट कामामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी मागणी केली आहे की या प्रकरणात संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करून रस्त्याची शहानिशा होईपर्यंत ठेकेदारांचे बिल थांबवावे, अन्यथा नगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
हे बघा, आता कुठं कुठं चेंबर आहे, कुठं खांदले त्यांनी? या इथून खांदले, या इथून इथं इकडं खांदले, त्या तिथं खांदलाय. हे हा रस्ता मग चेंबर एवढा असतो का? जर तुम्हाला अधिकाऱ्यांना किंवा ठेकेदारांना चेंबर सापडत नसेल तर लोकांच्या घरात.
नमस्कार, मी समाधान वानसाळे. आपण पंढरपूरमध्ये बऱ्याच गोष्टी आपण बघत आहोत. गेल्याच एक ते दोन दिवसापूर्वी पंढरपूरचे जे रेल्वे रेल्वेचा जो बोगदा होता त्याचं काम चालू होतं आणि त्याचं काम चालू असल्यामुळं इथं नगरपालिका किंवा पोलीस प्रशासन असेल त्यांच्या थोड्याशा काही चुकीमुळं पूर्णपणे रस्त्यामध्ये विस्कळीत झाले होते. वाहनं पूर्णपणे चार ते पाच तास वाहनं अडकून राहिली होती आणि नागरिकांची तशीच कुचंबना. तशाच पद्धतीनं पंढरपूरमध्ये अशा अनेक प्र प्रकरण आहेत. सध्या मी इथं जय भवानी चौका या ठिकाणी आलेलो आहोत आणि रस्त्याचं काम चालू आहे आणि चालू होतं रस्त्याचं काम आणि त्या रस्त्याच्या कामामध्ये चंबर हुडकण्यासाठी जागोजागी खड्डे केलेले आहे. तुम्ही आता बघ बघू शकत आहात की येणार जाणारा मार्ग आहे, शाळकरी मुले येतात वगैरे, असे मोठे मोठे खड्डे केलेत आणि खड्डे करून देखील त्याने ते व्यवस्थित पद्धतीनं परत बुजवले देखील नाहीये, तशा तशाच सोडलेले आहेत. तर या ठिकाणी आमच्यासोबत कोळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष अरुणभाऊ कोळी आहेत. तर त्यांना आपण ह्या घटनेबद्दल किंवा ह्या समस्येबद्दल आपण त्यांना विचारणार आहोत. काय कधीपासून हे प्रकार असतात?
हे प्रकार दे- गेल्या दीड ते दोन वर्षापासून हा रस्ता केला नव्हता. त्यानंतर आम्ही अ, सारखं नगरपालिकेकड सारखा पाठपुरावा करून तो रस्ता करायला लावला. रस्ता केला आणि रस्ता तोच रस्ता चार महिन्यात उकडून गेला. त्याच्यानंतर आम्ही परत ते तक्रारी केल्या, परत पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावा केल्यानंतर जो हा रस्ता चांगला रस्ता आम्हाला करून दिला. परंतु चांगला रस्ता केल्यानंतर आम्हाला जरा वाटलं की बाबा आज या गल्लीचं नशीब, आमच्या इथल्या जनतेचं नशीब उजळलं की रस्ता चांगला झाला. परंतु एक ते दीडच महिना झाला आता हा रस्ता करून, परंतु ह्या रस्त्यावर ड्रेनेजच्या नावाखाली नगरपालिकेनं ही पूर्ण रस्ता आता आपण आता बघता इथं पूर्ण रस्ता उकरून ठेवलाय आणि त्यांना कुठं चेंबर आहे हे माहीत नाही. परंतु आरोग्य खात्याचे लोक असतील किंवा बांधकाम समितीचे लोक, बांधकाम कमिटीचे लोक असतील किंवा शिवसाहेब असतील, या लोकांना हे कळलं पाहिजे की एक महिन्यातला रस्ता लगे लगे तुम्ही जेसीबीच्या साहाय्याने उकरून टाकता, म्हणजे जनतेच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळता का? सगळ्यात महत्वाचं असं, ज्या वेळेस आपण रस्ता करतोय त्यावेळेस तुम्ही एक प्रथा आहे की चेंबर असतात, ते चेंबर वरती घेऊन मगच रोड केला पाहिजे. जर चेंबर तुंबले किंवा चेंबर पॅक झाले तर त्याच चेंबरच्या ह्याच्यातून उघडून त्यांना तार घालून ते करता येतं साफ. परंतु असं न करता ठेकेदाराच्या आणि आपल्या नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या शिवोच्या आणि कोण आरोग्य खात्याच्या यांच्या मनमानी कारभारामुळं या रस्त्याचा विल्हेवाट लावलेली आहे, या रस्त्याची धूळदाण केलेली आहे. पूर्ण रस्ता उकडून इथल्या जनतेच्या जखमेवर परत एकदा मीठ चोळलेलं आहे. माझा मी काल त्यांना बोलावलं होतं, शिवसाहेबांना फोन केला, परंतु शिवसाहेब तीन ते चार फोन माझे उचलत नाहीत. त्यानंतर बांधकाम विभागाला फोन केला, ते माझे पाच ते सहा फोन उचलत नाहीत. त्यानंतर आरोग्य खात्याला फोन केला, एक काळे साहेब म्हणून इथं आले, त्यांनी सर्व बघितलं, ते म्हणले की मला ही उकरलेलंच माहिती नाही, मी इथं नव्हतो. ठीक आहे, मग शिवसाहेबाला फोन करा. मी शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेबाला फोन केल्यानंतर शिवसाहेबांनी फोन उचलला नाही. त्यानंतर आम्ही नगरपालिकेत गेलो, नगरपालिकेत शिव साहेब ऐकायला तयार नाहीत, उठून बाहेर चालले. मी त्यांच्या मागं चाललो, साहेब म्हणले मी तुमच्या मागे येतोय, तिथली अवस्था बघा रोडची. नाही, मी बोलले अधिकाऱ्यांना, ती करून घेतील. मग करून कधी घेणार आहेत? आज पाचवा दिवस आहे, हे लोकांचे लोक पडायला लागलेत. सकाळी बारकी लेकरं इथे पडलेत, महिला महिला वर्ग पडतो, बारक्या गाडीवर स्कूटीवर जाताना महिला पडतात. हे जर एखाद्याचा आदू झाले तर याची भरपाई कोण देणार आहे? आणि ह्या रोडच्या जो करणार आहे ठेकेदार किंवा कोण बांधकाम विभागाचा साहेब असेल, या लोकांच्या पैशातून हे करणार आहेत का? जर माझी एक मागणी आहे, विनंती अशी की हे जे सगळं आता खर्च होणार आहे हा त्यांच्या खर्चातून काढा, ठेकेदाराच्या खर्चातून काढा. जोपर्यंत तुम्ही हलगर्जीपणा केलेला आहे, हलगर्जीपणा केलेला कशासाठी केला असे सिद्ध न होईपर्यंत या ठेकेदाराचं बिल काढलं जाऊ नये आणि त्या ठेकेदार अधिकारी जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या सगळ्यावर कारवाई व्हावी अशी मी शिवसाहेबांना विनंती करतो. जर आठ दिवसात त्यांच्यावर कारवाई झाली नाही, हे काम होऊन हे काम आज उद्या झालं पाहिजे. समजा आज उद्या काम होऊन परत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर नगरपालिकेच्या समोर मी माझ्या जय भवानी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि या गल्लीतील सर्व जनतेच्या वतीनं नगरपालिकेच्या समोर मी शिव शिवसाहेबाच्या बांधकाम विभागाच्या, आरोग्य खात्याच्या आणि जे मनमानी कारभार करत आहे ठेकेदार यांच्या सर्वांच्या विरोधात मी आमरण उपोषणाला बसणार आहे, याची नोंद घ्यावी.
तर अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी करतात. तर स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी आपण अ, बोलणार आहोत. तर काय खणतानावरती तुम्ही नव्हता का इथं?
होतो, त्यांना चार वेळा अडवलं होतं. त्यांनी म्हणले काम चालू आहे, काय बोलू नका मध्ये म्हणले. मग खांदून गेले आणि एकादशीला खांदलं होतं, ट्रॉफिक हे सगळं झालं होतं. आमचे गिराक खायला बेळचा गाडा इथं गिराकाला दगड ओढून लागत होते, तरी पण ऐकत नव्हते. दोन दिवसानंतर आम्ही ह्यांना सांगितलं भाऊंना, त्यांनी मग जे सी बी आणून सगळं सफाई करायला लावली, तरी पण अजून आलेच नाही तिथं कोणी.
म्हणजे तुम्हाला तुम्ही त्यांना उकरताना म्हणता नाही का बाबा खणताना बाबा परत तुम्ही बुजून द्या वगैरे, काय त्यांनी बुजवलं गोष्ट नव्हतं का त्यांनी?
मग नाही नाही बुजवलं नाही.
बरं.
विचारलं थांबवलं तर काय बोलले नाही, तसेच गेले त्यांनी.
मग असे आता कमीत कमी तीन ते चार खड्डे आहेत वगैरे, ते कशासाठी पडतात त्यांना विचारलं नाही काय?
नाही विचार विचारलं तर हा काम चालू आहे म्हणले. तिथे तिथं खांदतानाच आम्ही अडवलं होतं, तसेच खांदत गेले, थांबले नाही त्यांनी.
कशासाठी काम चालू आहे म्हणले ते?
काय बोलले नाहीत.
बरं.
का काम आहे अडथळा आणू नका, खांदायला सांगितले असं तसं म्हणले. आणि आमच्या इथं धूळ उडते, लहा लहान लेकरं येतात खायला, धूळबीळ उडते, खाण्यात काय तर दगड येतो, काय तर गिऱ्हाईक नाराज व्हायला लागले, त्यामुळे आमचे पण धंद्याचे नुकसान व्हायला लागलेलं आहे. काय त्यामुळं आम्हाला काय बोलता येत नाही ना, सर्वसामान्य माणूस काय करणार आहे आम्ही, त्यामुळं आम्हाला गप बसावं लागते. त्यामुळे लवकरात लवकर काम केलं पाहिजे इथलं.
तर अ, इथले जे रहिवासी आहे आणि व्यवसायवाले आहेत तर त्यांचं असं मत आहे की लवकरात लवकर हे करून घ्यावं. व्यक्ती असेल ते पुढं होऊन कार्यासाठी काम करत असेल, जर अधिकारी त्यांचं ऐकत नसेल तर अशा म- मोठ्या माणसाचं ऐकत नसेल, सामान्य लोकांनी करायचं काय? समजा असाच खड्डा जर त्या शिवच्या जिथं जिथं शिव राहतोय तिथं जर हा खड्डा झाला असता किंवा हा नगरपालिका कोण एक्स वाय झेड सांभाळतोय त्याच्या घरापाशी हा खड्डा झाला असता किंवा बांधकाम विभाग अधिकारी त्याच्या घरापुढे हा खड्डा झाला असता तर खड्डा राहिला असता का? नाही रा- राहिला नसताना. सामान्य लोकांना अजून किती पिळवणार आहात तुम्ही? पंढरपूर कधी सुधारणार आहे का? अशा समस्याला जायचं आहे. समस्या येतात तर समस्याचं निरसन करणं खूप महत्त्वाची गोष्ट असते. तुम्हाला कशासाठी बसवलंय तर तुम्हाला जनतेची निरसन करणं ग- त्यासाठी बसवलेला आहे आणि पंढरपूरचा विकासासाठी ब- बसवलेला आहे. दोनशे कोटीची ही आपली नगरपालिका आहे. त्या नगरपालिकेमध्ये जर असे खड्डे पडतायत, खड्डे पडू द्या हो, अशा चांगल्या आणि चांगल्या काम करणाऱ्या ठेकेदाराला द्या, जेणेकरून त्याला त्यातली माहिती असावी. ह्यातून असं दिसतंय की ज्याला त्यातली माहिती नाही, सा- आपल्या कोणातर जवळ घेऊन अशा ठेकेदाराला काम देऊन त्याला माहितीच नाही चंबर चंबर जर माहीत असता तर त्यांनी व्यवस्थित ठिकाणी त्या ठिकाणी खड्डा पाडला असता आणि तो चंबर व्यवस्थित केला. तुम्ही बघू शकता, ही पाठीमागे शाळकरी मुलांची गाडी गेलेली आहे. जर उद्या जर त्याला काय बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार कोण?